Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आलं जास्त दिवस कसं टिकवायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याचदा आपण एकदम बाजारातून जास्त आलं आणतो आणि हे आलं आपण फ्रीजला वगैरे लावलं तर त्याच्यावरती पाहू शकता लगेच बुरशी धरली जाते किंवा ते असं खराब होतं, नासल्यासारखं, त्यात पाणी धरल्यासारखं होतं. तर हे आलं अगदी 6 महिन्यापेक्षा जास्त दिवस कसं टिकवायचं आहे, शिवाय फ्रीजमध्ये न ठेवताही बाहेर कसं टिकवायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम छोटासा आहे परंतु खूप कामाचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आलं आणल्यानंतर आपण हे आलं असं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. पूर्णपणे आलं बुडलं जाईल इतपत पाणी यामध्ये घालायचं आहे. कारण आलं खराब होण्याचं पहिलं कारण असतं म्हणजे त्यावरती जी माती असते, धूळ असते, तर त्यामुळं हे आलं लवकर खराब होतं. तर असं भरपूर पाण्यामध्ये हे आलं एक तासभर असं पाण्यामध्येच भिजत ठेवायचं आहे. अर्धा तास किंवा तासभर ठेवलं तरी चालेल. आणि एक तासानंतर आपण हे आलं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे डायरेक्ट नळाखाली धुतलं तर एकदम लवकर ते स्वच्छ होईल. शिवाय अशा जे खाचा असतात या खाचामध्ये पाहू शकता अशी माती साठलेली असते, तरी असं आलं आपण मोडायचं आहे आणि त्या खाचामध्ये सुद्धा जे काही माती असेल ती आपण स्वच्छ करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व आलं आपण स्वच्छ करून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे हे आपलं सर्व आलं आता स्वच्छ झालं आहे. तर हे आलं आपण एखाद्या जाळीमध्ये ठेवून उन्हामध्ये एक तासभर ऊन वाळवायचं आहे. समजा जर ऊन नसेल तर तुम्ही पंख्याखाली हे 2 ते 3 तास चाळणीमध्ये तसंच ठेवलं तरी चालेल. आणि हे सुकवल्यानंतर तुम्ही जर हे आलं पुन्हा फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी 6 महिने हे आलं खराब होत नाही. आणि फ्रीजशिवाय सुद्धा हे आलं अगदी महिनाभर अजिबात खराब होत नाही, बुरशी येत नाही, पाणी धरत नाही. तर नक्की अशा प्रकारे ही ट्रिक वापरून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.